कराडच्या कोल्हापूर नाक्यावरून कराडमध्ये येणाऱ्या पर्यायी रस्त्यावर आता अँगल पोलची कमान, पर्यायी रस्त्यावरून अवजड वाहनांना प्रवेश बंदी. कराड येथील कोल्हापूर नाक्यापासून नांदलापूरपर्यंत भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा युनिक उड्डाणपूल उभारला जात आहे. या पार्श्वभूमीवर कराडमध्ये येण्यासाठी पर्यायी रस्त्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र या रस्त्यावरून अवजड वाहनांना प्रवेशबंदी असतानाही मोठे डंपर तसेच ST buses या पर्यायी रस्त्यावरून जबरदस्तीने घुसवल्या जात असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले होते. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर नाक्यावरील कराडमध्ये येणाऱ्या पर्यायी रस्त्यावर आता लोखंडी अँगल पोलची कमान करण्यात आली आहे. हा पर्यायी रस्ता आता फक्त four wheeler, two wheeler, three wheeler यांच्यासाठी ठेवण्यात आला आहे. तसेच या मार्गावरून अवजड वाहतुकीस बंदी करण्यात आली आहे, असे फलकही लावण्यात आले आहेत. DP Jain कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर सत्येंद्रसिंह वर्मा, आकाश जैन, शशांक तिवारी, सोनू गुप्ता, सेफ्टी अधिकारी विकास सर, PRO officer Dastagir आगा तसेच मार्शल कर्मचारी, सेफ्टी अधिकारी यांनी ही कमान उभारण्याचे काम केले आहे. यामुळे अवजड वाहनांना कराडमध्ये प्रवेश करण्यासाठी आता वारुंजी फाटा या ठिकाणी यू टर्न मारून कराडमध्ये प्रवेश करावा लागणार आहे, अशा सूचना देणारे फलक जागोजागी लावण्यात आले आहेत. या पर्यायी रस्त्यावरून अवजड वाहने कुणीही घेऊन जाऊ नये, असे आवाहन महामार्ग अधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.